दुग्धव्यावसायिक ते मंत्री असा स्वप्नवत प्रवास पाहिलेले आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे शुक्रवारी निधन झाले. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने एक मुरब्बी राजकारणी हरपला. नगरच्या राजकारणात गेल्या तीन तपांपासून ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं, त्या शिवाजीराव कर्डिलेंचा मंत्रिपदापर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. अगदी अपघाताने राजकारणात आलेले शिवाजीराव कर्डिलेंचा प्रवास नेमका कसा होता, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शिवाजीराव कर्डिले हे मूळचे बुऱ्हाणनगरचे. नगर शहराच्या जवळचं हे खेड. याच बुऱ्हाणनगर येथे एकोणीसशे अठ्ठावन्न साली त्यांचा जन्म झाला. तरुण वयात बुऱ्हाणनगरचे अनेक तरुण शेतकरी नगर शहरात दूध विक्रीसाठी आणत. शिवाजीरावही त्यातलेच. या दूध विक्रीतून त्यांची नगरच्या अधिकाऱ्यांशी, राजकारण्यांशी चांगली मैत्री होती. याच मैत्रीतून शिवाजीराव त्यांच्या गावातील ग्रामस्थांचे प्रश्न सोडवू लागले. रोज नगरला येणं जाणं असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी कामानिमित्त आलेल्या आपल्या सगळ्याच ओळखीच्या लोकांचे काम शिवाजीरावांकडून होऊ लागले. राजकीय पदाधिकारी, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे अधिकारी, नगरचे प्रतिष्ठित व्यापारी या सगळ्यांकडेच शिवाजीरावांच्या रतिबाचे दूध असल्याने फक्त शिवाजीरावांच्या एका भेटीतच सगळ्यांची कामे होत होती. नगर शहरातील शिवाजीरावांच्या याच ओळखीचा गावात चांगलाच रुबाब वाढला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांच्या गावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक लागली. तोपर्यंत शिवाजीरावांना राजकारणाचा कोणताच गंध नव्हता. राजकारण करायचेही नव्हते. परंतु एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या बुऱ्हाणनगर ग्रामपंचायतीसाठी सर्व नऊ सदस्य बिनविरोध करायचे असे गावकऱ्यांनी ठरवले. शिवाजीरावांनीही फॉर्म भरायचा आग्रह केला, परंतु मला ते जमणार नाही, राजकारण मला करताच येणार नाही असे म्हणत शिवाजीरावांनी फॉर्म भरायला त्यावेळी नकार दिला. अखेर गावातीलच त्यांच्या मित्रांनी आग्रह केला आणि त्यांना फॉर्म भरायला लावला. शिवाजीराव बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य झाले आणि लगेच बिनविरोध सरपंचही झाले. ध्यानीमनी नसताना हे सगळं घडलं. सरपंच पदाची निवड झाली आणि लगेच शिवाजीरावांनी सगळ्या सदस्यांना गावातील मारुतीच्या मंदिरात नेलं. तेथे मारुतीसमोर गटतट विसरून गावाचा विकास करायचा असेल तर मी सरपंच राहतो अशी शपथ घ्यायला लावली. झालं. तिथूनच बुऱ्हाणनगरचं रूपही बदललं. त्यानंतर पुढच्या दोन टर्मही तेच गावचे सरपंच राहिले. त्यांची जिल्हा पातळीवरील राजकारणाची स्टोरी तेवढीच इंटरेस्टिंग होती. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये शिवाजीरावांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांच्या विरोधात तेव्हाचे बडे प्रस्थ असणाऱ्या दादा पाटील शेळके यांनी त्यांच्या विरोधात उमेदवार दिला. शिवाजीरावांच्या कार्यकर्त्यांना ही गोष्ट आवडली नाही. त्यानंतर पुढच्याच वर्षी विधानसभेच्या निवडणुका झाल्या. दादा पाटील शेळके हे खासदार झाले. त्यांच्या जागी काँग्रेसने विजया कुटे यांना तिकीट दिलं. विजया कुटे यांना काँग्रेसमधूनच विरोध होता, परंतु तिकीट फायनल झाल्यावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा नाईलाज झाला. हीच संधी साधून सर्व पक्षीयांनी शिवाजीराव कर्डिले यांना नगर नेवासा मतदारसंघातून निवडणूक लढविण्याची गळ घातली. शिवाजीराव कर्डिले यांनी अपक्ष अर्ज भरला.
त्यावेळी नगर नेवासा मतदारसंघात यशवंतराव गडाख हे मोठं प्रस्थ होतं. यशवंतरावांनाही विजया कुटे यांची उमेदवारी मान्य नसल्याने त्यांनी अपक्ष उभे राहिलेल्या शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारात आपली यंत्रणा उतरवली. गडाखांनी मदत केल्यामुळे शिवाजीराव कर्डिले आमदार झाले. तेथेच खऱ्या अर्थाने दूध विक्रेत्या शिवाचा थेट शिवाजीराव झाला. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ असे सलग चार टर्म त्यांनी कुणालाच जमू दिले नाही. आघाडी सरकारच्या काळात दोन हजार दोन ते दोन हजार चार अशी दोन वर्षे त्यांनी बंदरे, जुलै दोन हजार चार ते ऑक्टोबर दोन हजार चार या काळात जलसंधारण, वने, महिला व बालविकास खात्याचा राज्यमंत्रीपदाचा कारभारही सांभाळला. त्यानंतर दोन हजार चौदा साली त्यांच्या प्रचारासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी राहुरीला आले होते. मोदींनी शिवाजीराव कर्डिले यांच्यासाठी घेतलेली सभा चांगलीच गाजली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा अपवाद वगळता ते कायम आमदार राहिले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही त्यांनी माजी मंत्री राहिलेल्या प्राजक्त तनपुरे यांचा दणदणीत पराभव केला होता. सहा वेळा आमदार राहिलेल्या शिवाजीरावांना यावेळी भाजपाकडून मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु ती अपूर्णच राहिली. शेवटच्या अडीच वर्षात तरी त्यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु त्यापूर्वीच त्यांचं निधन झालं. सर्व पक्षीयांचा नेता, चोवीस तास कामात असणारा राजकारणी अशी त्यांची ओळख होती. कर्डिलेंनी स्वतःचेच नाही तर आपल्या जावयांचेही राजकारण सेट करून देण्यात पुढाकार घेतला होता. नगर महानगरपालिकेत त्यांच्या तीनही मुली नगरसेविका राहिल्या होत्या. त्यांचे एक जावई संग्राम जगताप हे नगरचे गेल्या तीन टर्मपासून आमदार आहेत. कोतकर गाडे कुटुंबाचाही शिवाजीराव चांगलाच आधार होते. सहा वेळा आमदार, तीन वेळा जिल्हा बँकेचे अध्यक्ष, मंत्री राहिलेल्या शिवाजीराव कर्डिलेंना Ahilyanagar live twenty four कडून मानाचा मुजरा. मित्रांनो, पुन्हा तीच विनंती, चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.